तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमध्ये अतिसंवेदनशील मतदान केंद्र म्हणजेच भास्कर नगरचा मंदाकिनीबाई भोर या शाळेचं मतदान केंद्र आहे. या मतदान केंद्रावर गेल्या काही निवडणुकांमध्ये हाणामारी तसेच बूथ कॅप्चरिंग असे अनुचित प्रकार घडले होते. या अनुषंगाने यंदा 2024च्या विधानसभा निवडणुकीत या शाळेच्या मतदान केंद्राला अतिसंवेदनशील मतदान केंद्र असं घोषित करण्यात आलं असून पोलिसांची यावर करडी नजर असणार आहे. दरम्यान अंबरनाथमधील अतिसंवेदनशील मतदान केंद्रांवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांनी ड्रोनचा वापर केला आहे. तसेच दंगल नियंत्रण टीम देखील मतदान केंद्रांवर उपस्थित राहणार आहे. त्यामुळे भयमुक्त वातावरणात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा यासाठी अंबरनाथ पोलीस सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान अशा अतिसंवेदनशील मतदान केंद्रांची सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली असून नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहनही केलं आहे.
अंबरनाथ विधानसभा 140 मतदारसंघामध्ये आपण जिथे उभे आहोत हा कैलासवासी भोर विद्यालय. भोर विद्यालय या ठिकाणी यापूर्वी काही घटना घडल्या होत्या कायदा सुव्यवस्था संदर्भात 2014मध्ये इलेक्शनमध्ये. त्या अनुषंगाने आम्ही सर्वात जास्त याची काळजी घेत आहोत. त्या अनुषंगाने आज आपली सेक्टर मोबाईल आहे, त्यामध्ये आपले अधिकारी PSI Kaldate साहेब व स्टाफ, तसेच त्या गाडीमध्ये आपण सेन्सिटिव्ह एरिया असल्यामुळे शील्ड, लाठी, गॅस गन तसेच PA system ह्या प्रकारचा आपण सर्व इक्विपमेंट हे ठेवण्यात आलेले आहेत. आणि याच्या 100 मीटरसाठी आपण PSI Munde हे आपण नेमलेले आहेत. तसेच इतर बंदोबस्त नेमण्यात आलेले आहे. आपला हाफ सेक्शन पण उद्या येईल इकडे. आणि लोकांनी शांततेमध्ये भयमुक्त वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं या दृष्टीने आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राहील या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्नशील आहोत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.